अजितदादांना आपल्या जाण्याची चाहूल लागली होती का, असं विधान करण्यास दुजोरा देणाऱ्या एक नाही तर काही घटना अठ्ठावीस जानेवारी म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार म्हणजे आपल्या सर्वांचे अजितदादा यांच्या विमान अपघातातील निधनापूर्वी घडलेले आहेत. तसं वक्तव्य त्यांनी खुद्द केलं होतं. त्यातून त्यांना आपल्या मृत्यूचे संकेत मिळाले होते की काय, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. ती का, कशामुळे झाली ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी उत्तम कुटे आणि तुम्ही पाहतात आपला आवाज. महाराष्ट्राचा दादा हिरावून नेणारा बुधवारचा विमान अपघात तांत्रिक की मानवी चुकीमुळे झाला हे चौकशी अंती समोर येईल. पण त्यापूर्वीच्या काही दिवसात अजितदादांच्या वागण्या बोलण्यात झालेला अचानक मोठा बदल खूप काही सांगून गेला. त्यांच्या अपघाती मृत्यू अगोदर चार दिवसांपूर्वी झालेल्या जाहीर सभेत त्यांनी आज ना उद्या बोलावणं आलं तर जावं लागतंय असं सूचक वक्तव्य केलं होतं. त्यातून तेव्हाच त्यांना आपल्या एक्झिटची जाणीव झाली होती की काय, अशी चर्चा आता ऐकायला मिळते आहे. शेवटची घटका जवळ आली की काहींना तिची जाणीव होते. त्यांच्या अचानक बदललेल्या बोलण्या चालण्यातून ते जाणवतं, दिसतं. तसंच अजितदादांच्या बाबतीत झालं का, अशी चर्चा आता आहे. राजकारण लई वंगाळ असं म्हणत निवडणुकीनंतर ते विसरायचं असतं असं गेली पस्तीस वर्ष ते करणारे अनुभवी व कसबी राजकारणी अजितदादा नुकतंच म्हणाले होते हे विशेष. निधनापूर्वी काही दिवस अगोदर पुणे आणि पिंपरी-चिंचवड महापालिका निवडणुकीत अडीच वर्षानंतर दोन्ही राष्ट्रवादी त्यांनी प्रथमच एकत्र आणल्या, हा योगायोग नसल्याचं त्यांचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचंही म्हणणं आहे. महापालिकेला अपयश मिळूनही जिल्हा परिषद व तालुका पंचायत निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादीची आघाडी त्यांनी कायम ठेवली हे खास. दुसरीकडे महापालिका निवडणुकीतील त्यांचा प्रचारातील आक्रमकपणा जिल्हा परिषद व तालुका पंचायतीत तेवढा नव्हता, तो कमी झाल्याचे दिसत होते. गेल्या काही दिवसातील जाहीर सभात ते शरद पवारांचा मनापासून मोठ्या आदरानं उल्लेख करीत त्यांची स्तुती करताना आढळत होते, त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करत होते. महापालिका निवडणुकीनिमित्त पिंपरी चिंचवडमधील संपादकांबरोबरच्या अनौपचारिक गप्पात त्यांचं आक्रमक नाही तर दिलखुलास व्यक्तिमत्व दिसलं होतं. नंतर जिल्हा परिषद निवडणूक प्रचारात आरोप प्रत्यारोपाऐवजी ते मिश्किल टिप्पणी करत होते. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपचे उत्तर पुणे जिल्हा माजी अध्यक्ष शरद बुटे पाटील यांच्या वीस जानेवारीच्या वराळे येथील घरवापसीच्या सभेतील त्यांचं भाषण तसंच होतं. राजकारण लई वंगाळ असं त्या त्यावेळी म्हणाले होते. अत्यंत आक्रमक दादा महापालिका निवडणुकीनंतर जिल्हा परिषदेला मात्र काहीसे मवाळ झाले होते. व्यसन करू नका असं ते सांगू लागले होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या चालकाने मुंबईहून बारामतीला मोटारीने जाण्याची सूचना केली होती. ही माहिती आता समोर आली आहे. एक मात्र नक्की, मी कामाचा माणूस आहे असं आता ऐकायला येणार नाही. त्यांच्या जाण्याविषयी तुमच्या काय भावना आहेत ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.